श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज माझे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी कोण कोण इथे उपस्थित आहे? जो कोणी उपस्थित आहे त्याला माझा मोठा आशीर्वाद प्राप्त होईल. तुम्हाला ज्या क्षणाला वाटते की मोठी परीक्षा सुरू आहे, पण ती परीक्षा नसून, तो कठीण वेळ नसून, ती तर तुमची एक इच्छा पूर्ण करणारी तुमच्यासाठी आलेली एक पर्वणी माना. देव जेव्हा तुमच्या दिशेने काही कठीण पाठवतात, जे तुम्हाला खूप कठीण वाटत असूनही तुम्हाला त्याच्यातून मार्ग देखील देवच देतात, मग त्याला कठीण मानण्यात काही अर्थ उरत नाही. देव म्हणतात, बाळा, कठीण काळात देखील मी सतत तुझ्या सोबत असल्याचा अनुभव तुला येणार आहे. जेव्हापासून तू नाम घेणे सुरू केले आहे तेव्हापासून, अगदी त्या क्षणापासून तू एकटा नाहीस. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या जन्मापूर्वीही तुझ्या सोबत होता आणि निरंतर तो सोबत राहील. तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू मनपूर्वक ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या वेदना हरण होतील, तुझे दुःख नाहीसे होईल, तुझे त्रास संपून तुला सुख आनंदाची प्राप्ती होईल. बाळा, पुढल्या क्षणाला तुमच्या दुःखाचा अंत करणारा माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. बाळा, हे विसरू नका. जो कोणी या धरती तलावर जन्म घेतो त्याला काही सहन करावे लागते. श्रीराम भगवंतालाही जेव्हा काही कठीण काळ पाहावा लागला, पण त्यांनी त्या कठीण काळातही हार न मानता जगाचा उद्धार केला. हनुमानजींनी त्यांना ती योग्य मदतही पुरवली. त्याचप्रमाणे तुम्हीही घाबरू नका. ज्याप्रमाणे काही कठीण काळ वाटत जरी असला तरी तो तुम्हाला काहीतरी देऊन जाणारा ठरतो. तेव्हा घाबरून मागे राहू नका, पुढे चालत राहा, कारण पुढच्या मार्गावर तुमच्यासाठी अनेक सुवर्ण संधी आणि आनंद देवाने रचलेला आहे. तो तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुम्हाला पावले उचलावी लागतील, त्या मार्गावर चलावे लागेल, तेव्हाच तुम्ही ते सुखद अनुभव करू शकाल. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुझी काळजी मी घेत आहे, म्हणूनच तू काळजी करत न बसावे हे मी तुला सांगू इच्छितो. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण आहेस. जेव्हा तू काही चांगली कर्म करतोस तेव्हा तुझा उद्धारही निश्चित आहे. तुमच्या जीवनातील नवीन मार्ग मिळवण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशाकडे वळवल्या जातील. तुमच्या वेदना, दुःख आता खूप काही काळ तुम्ही सहन केले आहे, म्हणूनच आता त्यांना तुमच्यापासून दूर करण्याचे कार्य देवाचा आशीर्वाद करत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामींचा संदेश म्हणून याचा स्वीकार करा. या संदेशांचा उद्देश हाच आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देणे आणि तुमच्यासाठी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होणे जितके आवश्यक आहे तितकेच आवश्यक तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे जाणे देखील आहे. तेव्हा दैवी आशीर्वाद तुमच्या सोबत आहे याचा अनुभव तुम्हाला हे संदेश ऐकताना येत असेल. जर तुम्हालाही आला असेल तर होय म्हणून टाईप करा आणि या संदेशाला लाईक करून शेअर करा. शेअर करण्याचे पुण्य तुमच्या पदरात पाडून घ्या. स्वामी माऊली म्हणतात, तुझ्या आणि तुझ्या जवळच्या व्यक्तींना मी सांभाळत आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपून गेले आहे तेव्हा माझा दैवी चमत्कार तुझे जीवन खरोखर परिवर्तित करतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासोबत सर्व काही चांगलेच होणार आहे. घाबरू नकोस. उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा तुझ्यासमोर अचानकपणे एक आनंदाची बातमी येणार आहे, ज्यासाठी देवांनी तुझी निवड केली आहे. उद्याचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभफळ घेऊन आलेला दिवस असेल. विचार करणे थांबव आणि कृतीकडे लक्ष पुरव, कारण देव तुझ्यासाठी जेव्हा कार्य करत आहे तेव्हा तुझ्या मनातले ते नकारात्मक सर्व काही संपवून टाकणारे आशीर्वादसुद्धा तुझ्या मार्गात येतील. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही असे मानता की सर्व काही आता संपून गेले आहे, आता या कार्यात मला यश भेटणे खूप काही कठीण वाटत आहे, तेव्हाच दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमचा तो कठीण काळ निघून तुमच्यासाठी सुखद वेळ सुरू होते. देव म्हणतात, अरे बाळा, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आता इथून पुढे तुला खूप काही ते कर्ज आणि तो खूप काही त्रास सहन करावा लागणार नाही, कारण तुझे आर्थिक प्रश्न संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हापासून तू तुझ्या आयुष्यात चांगले दिवस पाहू शकशील. बाळा, तुला आर्थिक उन्नतीसाठी मी काही मार्ग दाखवेल. ते मार्ग आपसूक तुझ्याकडे येतील. तू फक्त ते स्वीकार करून त्यावर प्रयत्न करणे सुरू कर. जेव्हा तुम्ही हरलेल्या मनाने देवाकडे प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमची काळजी घेत आहे. जेव्हा तुमच्या हृदयावर खूप काही ताणतणाव असतो तेव्हा देवाकडे यायला विसरू नका. देव हे तुमच्यासाठी अगदी सहज आणि सोपे करून देणारे एक दैवी चमत्कारांनी भरलेले, आशीर्वादांनी भरलेले असे काही तुम्हाला प्राप्त होईल ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण ते तुमच्यासाठी सत्य असेल, कारण देव तुमची काळजी घेत आहे याचा अनुभव करून देण्यासाठी देव तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझे हृदय उघड, कारण मी तिथे वास करू इच्छितो. तुझ्या मुखातून निघणारे जे काही माझे नाम आहे त्यामुळेच मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तू केलेली सेवा मी स्वीकार करत आहे. कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नकोस. विजय तुझाच निश्चित होणार आहे. जर तू हे मानून पुढे चाललास तर विजय निश्चितच तुझाच होईल. तुला त्या विजयापासून कोणीही लांब ठेवू शकणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद तिथेच जातात जिथे त्यांना माझ्या भक्तांना आवश्यकता आहे. तू अधिक श्रीमंत, निरोगी आणि चांगला मनुष्य होण्यासाठी जी काही माझी प्रार्थना करत आहेस, जे काही कर्म करत आहेस ते लवकरच फलित होण्याच्या मार्गावर येणार आहे. कुणाचीही स्पर्धा करू नका, कारण खरं तर जीवनात तुमची स्पर्धा तुमच्या स्वतःशीच असते. पूर्वीपेक्षा चांगले बनवण्याचे ध्येय ठेवा. बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि तुमच्यामध्येही तुम्ही चांगले बदल पाहणे माझ्यासाठी आनंदाचे असेल, कारण मी तुम्हाला आनंद आणि आनंदी ठेवणार आहे. देव म्हणतात, बाळा, जे कोणी आनंद आला तरी उगाचच सबबी सांगून त्यामागे लागतात की मला हे प्राप्त नाही, ते प्राप्त नाही, अशा अवघड वळणावर जाऊ नका. आज तुमच्याजवळ जो कोणता आनंद आहे त्यात आनंदी व्हा. तुमचे नाते तुम्हाला अधिक प्रेम देत असेल तर त्या प्रेमात आनंदी राहा.
तुम्हाला जर तुमचे नाते अधिक आनंदासह प्राप्त करायचे असतील तर खूप काही नावे ठेवणे बंद करा, कारण या जगात परिपूर्ण असं कुणीच नाही. प्रत्येकात काहीतरी दोषही आहेत आणि काहीतरी खूप चांगले गुणही आहेत. तेव्हा चांगल्या गुणांना वाव देऊन पुढे चालत राहा. दैवी योजना तुमच्यासाठी कार्यान्वित आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि देवाकडे ती सद्बुद्धी मागू इच्छिता, ते आशीर्वाद मागू इच्छिता, तेव्हा देवही तुमच्यासाठी ती भरभराट, सुख, समृद्धी देणारे आशीर्वाद पाठवत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू काय कर्म करत आहेस, तू किती पैसे कमावत आहेस आणि तुझ्याकडे किती पैसे आहेत यावर जास्त लक्ष केंद्रित केल्यापेक्षा तुझ्याकडे आज कोणते सुख आहेत, कोणता आनंद आहे, कोणते नाते आहे, त्या नात्यातील गोडवा आहे, नात्यातील प्रेम आहे, नात्यातील आपुलकी आहे आणि तुमच्याकडे काय कार्य आहे जे तुम्ही योग्य तऱ्हेने करत आहात त्यावर विशेष लक्ष पुरवा. कारण देव म्हणतात, तुला मी तुझ्या कर्मातूनच प्राप्त होईल. माझे आशीर्वाद तुला कर्मातूनच प्राप्त होतील. तेव्हा प्रत्येक कर्मामागे देवाचे नाव घेऊन ते कर्म कर, तुला सुखद अनुभव येऊ लागतील. देव म्हणतात, जे कोणी खरे प्रेम आणि खूप काही आनंद प्राप्त करू इच्छित आहेत त्याच्यासाठी मी ते द्वार उघडू इच्छितो, ज्यांना या नववर्षामध्ये ते त्यांचे प्रेम, त्यांचे आनंदाचे क्षण प्राप्त होतील आणि त्यांचे जीवन सुखमय, आनंदी होईल. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जरी काही गोष्टी पडद्याआड जाणवत असल्या तरी त्या घडत आहेत हे विसरून जाऊ नका. तुमच्या आयुष्यात जगण्यासाठी नवीन मार्गाचा अवलंब करा. तो नवीन मार्ग या ब्रह्मांडाकडून, दैवी ऊर्जेकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा. सर्व काही चांगलं होईल, तुमचं कल्याण होईल. स्वामींचा हा दैवी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला असेल तर स्वामी माऊली निरंतर तुम्हाला आनंदी ठेवो. स्वामीचे संकेत तुम्हाला प्राप्त झाले असतील तर ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करोत. स्वामी माऊली तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.